मिरज तालुक्यातील बुधगाव येथील कुंभार गल्ली येथे असणारे बंद घर चोरट्यांनी फोडले. घरातील सोन्या चांदीच्या दागिन्यांसह सत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. सदर घरफोडीची घटना ही शुक्रवार दिनांक एकोणीस जानेवारी रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणी प्रसाद महेश वसवाडे यांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. प्रसाद वसवाडे हे गुरुवार दिनांक अठरा जानेवारी रोजी घराला कुलूप लावून कुटुंबियांसह बाहेर गेले होते. त्यावेळी शुक्रवार दिनांक एकोणीस जानेवारी रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्याने बंद घराच्या दरवाजाला लावलेले कुलूप तोडून आत प्रवेश केला. घरात ठेवलेले त्रेसष्ट हजार रुपये किमतीचे सोन्याचे आणि चांदीचे तसेच रोख रक्कम सात हजार पाचशे रुपये चोरून पलायन केले. सदर घरफोडीची घटना निदर्शनास येताच प्रसाद वसवाडे यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.